Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला की आपण ज्यावेळेस कटोरी ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करतो तर त्यामध्ये सुद्धा खूप प्रॉब्लेम येतात. कटोरीचा टक्स असो किंवा फिटिंग असो, क्रॉस पट्टी असो, हुकलूक पट्टी असो, फिटिंग असो, पायपिंग असेल तर पायपिंग, शोल्डर जोडणं, गळा कधीतरी गोल येत नाही तर तो बऱ्याचदा काय होत असतो की असा पंचकोनी टाईप, चौकोनी टाईप होत असतो. सो अशा वेळेस काय करायचं, कारण बऱ्याच साऱ्या कमेंट्स आहेत की तुम्हाला खूप जणांना कटोरी ब्लाऊज शिवताना बऱ्याचशा प्रॉब्लेम्स येतात. सो तसं होऊ नये त्यासाठी आज मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे की कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवला गेला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून कटोरी ब्लाऊज परफेक्ट सहज शिवता येईल. शोल्डरसाठी काही महत्त्वाच्या टिप्स, फिटिंगसाठी, बाही जोडण्यासाठी, म्हणजे संपूर्ण मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजच्या टिप्स सांगणार आहे. सो मी ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुमचा ब्लाऊज सुद्धा एकदम परफेक्ट रेडी होईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट कटोरी ब्लाऊज शिवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
तर हे बघा हा ब्लाऊज आहे, तर हा पैठणी साडीवरचा म्हणजे काठपदर साडीवरचा आहे. तर बघा हे जे काही काठ आहे ते असे सिल्वरमध्ये आहे. तर यावर आपण खूप छान अशी डिझाईन बनवणार आहोत आणि हा संपूर्ण ब्लाऊजचा कटिंग आणि स्टिचिंग करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण याची कटिंग करून घेऊयात. तर हे बघा इथे ही पेपर कटिंग आहे. तर ही छत्तीस साईजची कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग आहे. तर ही पेपर कटिंग कशी करायची याचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्ही कोणी बघितलेला नसेल तर तो व्हिडिओ बघून तुम्हाला छत्तीस साईजची कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची हे सहज लक्षात येईल. तर आता ही पेपर कटिंग ठेवून आपल्याला हे अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण अस्तर कट करून घेऊयात. तर यावरची जी काही बाही आहे ती मोठी आहे, म्हणजेच एल्बो लेंथ म्हणजेच कोपऱ्यापर्यंत. तर यासाठी मी एक मीटर हे अस्तर घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी ह्या अस्तरवर आपण मार्किंग करून घेऊयात. तर हे जे काही अस्तर आहे ते डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा मग आता सगळ्यात आधी आपण हा बॅक पार्ट इथे ठेवून घेऊयात. तर यावर बघा ही मार्किंग आहे, तर ही आधीच्या कटिंगची आहे. तर कटिंग करताना माझ्या लक्षात आलेलं नाहीये, पण तुम्ही समजून घ्या की हे जे काही आहे ते बॅकनेक आहे. तर बघा बॅकनेकची आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे.
खालच्या साईडला कपडा वर खाली असतो म्हणून तो व्यवस्थित सरळ मार्किंग केली. त्यानंतर इथे बघा आपण साईड पार्ट ठेवून घेऊयात आणि साईड पार्टची सुद्धा बघा आहे तशीच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे, कुठेही काही एक्स्ट्रा घ्यायचं नाहीये. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तर तो तुम्ही सुद्धा नक्की लक्षात राहू द्या. तर हे बघा साईड पार्टची मार्किंग झालेली आहे. त्यानंतर आता आपण आपली ही कटोरी आहे तर बघा त्याची मार्किंग करून घेऊयात. तर लक्षात राहू द्या हा डबल फोल्ड कपडा आहे, म्हणजे प्रत्येक पार्ट हा डबल कट होतोय. बघा आता क्रॉस पट्टी खाली अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन आपण मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला मार्किंग करायची आहे बाहीची. तर हे बघा खालच्या साईडने पण आपण मार्किंग करणार आहोत. आधी वरच्या साईडने बघा आहे तशी मार्किंग करून घेऊयात, त्यानंतर इकडनं पण इकडनं पण आणि आता खाली. तर बघा खाली कपडा वर खाली असतो म्हणून आपण सरळ मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता ही पूर्ण मार्किंग करून झालेली आहे. तर आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा सगळ्यात आधी आपण हा बॅक पार्ट कट करतोय, तर आहे तसेच कट करायचं आहे. खालचं पण बघा मार्किंग आहे त्यावर आपण कटिंग करून घेऊयात. तर बॅक पार्ट कट झाला, त्यानंतर पुढचा आता साईड पार्ट कट करूयात. तर लक्षात राहू द्या जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला कटिंग करायचं आहे, कुठेही काहीही एक्स्ट्रा घ्यायचं नाहीये. तर हा पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, तर तो तुम्हीसुद्धा नक्की लक्षात राहू द्या. तर हे बघा आता साईड पार्टसुद्धा कट झालेला आहे. त्यानंतर बघा आता आपण इथली कटोरी कट करून घेऊयात. तर कटोरीसुद्धा बघा व्यवस्थित जसा शेप आहे तसाच कट करायचा आहे, कमी जास्त होऊ देऊ नका, नाहीतर मग परत आपला ब्लाऊज चुकण्याचे चान्सेस असतात. आता क्रॉसपट्टी कट करूयात. तर लक्षात राहू द्या क्रॉसपट्टी खालच्या साईडने आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊनच मार्किंग केलेली आहे. आणि आता फायनली आता आपण हे स्लीव्ज कट करून घेऊयात. तर स्लीव्हसुद्धा आहे तशा कट करायच्या आहे, कुठेही काही एक्स्ट्राचं घ्यायचं नाहीये आणि कटिंग करताना त्याचा शेप चेंज होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर हे बघा आता ही स्लीवची सुद्धा कटिंग झालेली आहे. म्हणजेच फायनली आता अस्तरची आपली पूर्ण कटिंग इथे करून झालेली आहे, बॅक पार्ट स्लीव्ज वगैरे सगळंच. ठीक आहे, तर आता ते सगळं ठेवून आपण ब्लाऊज पीस कट करूयात. तर हे बघा मी इथे ब्लाऊज पीस हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर एक साईडचे काट आपल्याला स्लीव्जला यूज करायचे आणि दुसऱ्या साईडचे डिझाईनसाठी बॅक नेकला. ठीक आहे, तर आधी बघा हे डबल फोल्ड करून घेतलं एक साईडचा आणि तिथेही स्लीव्ज ठेवून घेतलेली आहे. तर थोडी कमी पडते, काही प्रॉब्लेम नाही, आपण त्याला नंतर जॉईन देऊयात. तर आधी बघा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून आपण ते कट करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता दुसऱ्या साईडचा जो काट आहे ना तो पण बरोबर इथे डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला डिझाईनसाठी हवा आहे, त्यामुळे त्यावर आपण काहीच ठेवून कटिंग करणार नाहीये. तर त्याच्यावरती बघा या पद्धतीने बॅक नेक ठेवून मग बाकीचं पुरतंय का आपण चेक करूयात. तर हे बघा हे तर सगळं पुरतंय. तर आता आपण एक एक कट करून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपण बॅक नेक बघा कडेकडेने थोडं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कट करायचं आहे. तर हे बघा आता हा बॅक नेक कट झालेला आहे. त्यानंतर आता हा जो काही साईड पार्ट आहे तो सुद्धा कट करायचा. तर बघा मी आधी काटसुद्धा सेपरेट करून ठेवलेला आहे.
आणि मग हे बघा ह्या साईड पार्टला सुद्धा सगळ्या साईडने थोडं थोडं मार्जिन ठेवूनच आपल्याला कटिंग करायची आहे. एक्झॅक्टली कटिंग करायची नाही आहे, नाहीतर मग ते शिवताना आपल्याला खूप अवघड जातं. त्यानंतर आता बघा क्रॉसपट्टीसुद्धा आपण कटिंग करूयात. तर तीसुद्धा बघा थोडीशी मी एक्स्ट्राच घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता फायनली आपण कटोरी कट करून घेऊयात. तर कटोरीसुद्धा बघा सगळ्या साईडने थोडीशी एक्स्ट्रा घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आता आपली ही कटिंग पूर्ण झालेली आहे. तर बघा मग फायनली आता बॅक पार्टचं अस्तर, ब्लाऊज पीस, कटोरी, काठ तर सेपरेट काढून घेतलेला आहे. साईड पार्ट आपला, स्लीव्ज, क्रॉसपट्टी हे सर्व आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस सगळं कट करून घेतलेलं आहे. म्हणजेच फायनली छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची आपली पूर्ण कटिंग करून झालेली आहे. तर आता आपण हा ब्लाऊज शिवायला सुरुवात करूयात. तर हे बघा आता इथे तुम्ही बघू शकतात की आपण हे सगळं अस्तर आणि ब्लाऊज पीस एकमेकाला जॉईन करून घेतलेलं आहे. तर हे बघा क्रॉसपट्टीसुद्धा, साईड पार्ट, त्यानंतर कटोरी, तर हे सगळं कटिंग झालेलं आहे. ॲक्च्युली आपण बघा अस्तर आणि ते सुद्धा जॉईन करून घेतलेलं आहे. आणि हे कसं जॉईन करायचं याचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, कारण बऱ्याचदा कटोरी, साईड पार्ट, त्यानंतर स्लीव्ज हे एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी कशा पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडला पाहिजे हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला जर कोणाला माहीत नसेल अस्तर आणि ते कसं जोडायचं तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. एकदम कमीत कमी टाईममध्ये परफेक्ट अस्तर जोडलं जातं. ठीक आहे, तर सेम त्याच पद्धतीने मी हे सगळं जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर हे बघा याचा जो काही बॅकनेक आहे तो सुद्धा आपण स्टिच करून घेतलेला आहे. तो खूप सुंदर काठाचा पॅचवर्क डिझाईन आपण इथे बनवून घेतलेली आहे. तर ही डिझाईन कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा मी याआधी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला सहज मिळून जाईल आणि ही डिझाईन कशी बनवायची तेही सहज समजेल. ठीक आहे, चला मग आता आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आता आपल्याला कटोरीला टक्स टाकून घ्यायचा आहे. तर कटोरी ह्या पद्धतीने दोन दोन्ही वेगवेगळ्या साईडला सगळ्यात आधी ठेवून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर आता इथे कटोरीला आपल्याला टक्सची मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा हे दोन पॉईंट एकमेकाला ह्या पद्धतीने जॉईन करायचे आहे आणि ही कटोरी बघा ह्या पद्धतीने प्रेस करून घ्यायची. त्यानंतर आता ह्या कटोरीसाठी जो उभा टक्स आहे तो टाकायचा आहे आपल्याला अडीच इंचाचा आणि जो बघा आडवा आहे तो इथून घ्यायचा आहे दीडचा. ठीक आहे, आणि हे दोन पॉईंट ह्या पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण बघा दोन टोकं ते जॉईन करायचे, ती कटोरी व्यवस्थित प्रेस करायची आणि उभा जो टक्स आहे तो टाकायचा आहे आपल्याला अडीचचा आणि जो आडवा आहे तो टाकायचा आहे दीडचा. ठीक आहे, आणि हे दोन पॉईंट आपल्याला या पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे. आता कटोरीची मार्किंग झालेली आहे, म्हणजेच जे काही टक्स आहे त्याची, तर त्या टक्सवर बघा ह्या पद्धतीने आता आपण टीप मारून घेऊयात. तर टीप आपल्याला ही डबल टीप द्यायची आहे आणि स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे. पुन्हा सांगते बघा इथे लॉक करायचं आणि मग इथपर्यंत नेलं की जास्त दोरा न सोडताच खाली रिटर्नची टीप आणायची आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आता आपण दोन्ही साईडच्या कटोरीला टक्स टाकून घेतलेले आहे. तर टक्स बघा एकदम परफेक्ट आलेले आहे, हे बघा.
कारण कटोरीचा शेप बघितला बघितल्यास कळतंय की एकदम छान असा व्यवस्थित शेप आलेला आहे. याचाच अर्थ टक्स परफेक्ट टाकले गेलेले आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला ही कटोरी साईड पार्टला जोडून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने दोन वेगवेगळ्या साईडला साईड पार्ट ठेवून घ्यायचे. बघा कटोरी वरच्या साईडने आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. तर साधारणतः इथं टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन पकडून आपल्याला ही कटोरी आणि साईड पार्ट जोडून घ्यायचा आहे. तर कटोरी जोडताना अजिबात खेचायची नाहीये, एकदम अलगद अलगद ती जोडायची आहे आणि शक्यतो ती कटोरी या पार्टमध्ये व्यवस्थित पुरली जाते. एक लाईन एक्स्ट्रा होऊ शकते पण त्यापेक्षा जास्त व्हायला नको. ठीक आहे, याचाच अर्थ जर का ती परफेक्ट आली तर आपली कटिंग ही एकदम व्यवस्थित आहे. आणि बघा तिथे पुन्हा एक आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे जेणेकरून ते व्यवस्थित पॅक होतं. तर इथे तुम्ही बघू शकता कटोरी एकदम परफेक्ट बघा बसलेली आहे. इथे किंचितशी एक्स्ट्रा आहे तर ती आपण थोडीशी कट करून व्यवस्थित शेप देऊन घेऊयात. तर हे बघा आता एकदम परफेक्ट कटोरी आणि साईड पार्ट जॉईन झालेला आहे आपला. तर याचाच अर्थ आपली ही जी काही कटिंग आहे ती व्यवस्थित आहे. सो तुम्ही सुद्धा कटिंग ह्याच पद्धतीने करा म्हणजे तुमचं सुद्धा एकदम परफेक्ट येईल, तुम्हाला कुठेही काही ॲडजस्ट करावं लागणार नाही. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने बघा आता दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण जोडून घेऊयात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जोडताना कटोरी ही गळ्याच्या साईडने म्हणजेच वरच्या साईडने जोडायला सुरुवात करायची आहे, कारण बाय चान्स जर एखाद्या लाईन एक्स्ट्रा झालं तर आपण खाली जर कट केलं तर काही फरक पडत नाही, पण जर का एक्स्ट्राचं आपण गळ्याच्या साईडने कट केलं तर आपला गळ्याचा आकार चेंज होण्याची शक्यता असते, त्याचबरोबर तो लूज होऊन ब्लाऊज बिघडू शकतो. त्यामुळे आठवणीने कटोरी ही गळ्याच्या साईडने जोडायला सुरुवात करायची असते. तर हे बघा दुसऱ्या साईडची कटोरीसुद्धा जॉईन झाली आणि तो सुद्धा एकदम परफेक्ट. हे बघा तर दोन्हीही झालेलं आहे. त्यानंतर आता आपण इथे क्रॉसपट्टी लावून घेऊयात. तर दोन वेगवेगळ्या साईडला दोन क्रॉसपट्ट्या ठेवून घ्यायच्या आहे. त्यानंतर बघा आता इथे आपल्याला तीन इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. तर वरच्या साईडने मार्किंग करून झाल्यानंतर आतल्या साईडला सुद्धा आपल्याला तीन इंचाची दोन्ही साईडला बघा मार्किंग करून घ्यायची आहे. तर आता बघा जो वरचा पार्ट आहे तो सरळ ठेवायचा, त्यावर ही क्रॉस पट्टी बघा ह्या पद्धतीने उलटी ठेवायची आणि जिथे मार्किंग आहे एक्झॅक्टली तेवढंच मार्जिन पकडून आपल्याला क्रॉस पट्टी जॉईन करायची आहे. हे बघा हा जो काही टक्स आहे तो व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड सुद्धा करायचा आहे आणि बरोबर सेम एकसारखं मार्जिन पकडून या पद्धतीने आता आपल्याला बघा हा वरचा पार्ट आणि क्रॉस पट्टी जोडून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडवर बघा तसंच आपण हा क्रॉस पट्टी ठेवलेली आहे. व्यवस्थित तीनची मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन आहे तेवढं मार्जिन पकडायचं, कटोरीचा टक्स व्यवस्थित फोल्ड करायचा आणि ह्या पद्धतीने आता आपल्याला बघा ही क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी तुम्ही डायरेक्ट दोन्ही म्हणजे अस्तर ते जॉईन करून सोबत पण लावू शकतात, पण फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने लावायची. त्यानंतर फोल्ड करून बघा व्यवस्थित त्यावर पुन्हा आपण अस्तरची क्रॉसपट्टी टाकून अस्तरवर पण मार्किंग केलेली आहे, तेवढं मार्जिन पकडून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर शक्यतो तुम्ही सुद्धा क्रॉसपट्टी ह्याच पद्धतीने लावायची आहे. दुसऱ्या साईडचं पण बघा बरोबर फोल्ड केलं, त्यानंतर व्यवस्थित जी काही अस्तरची क्रॉसपट्टी आहे ना ती वरून घेऊन बरोबर तेवढं मार्किंग केल्यानंतर मार्जिन आहे ना तेवढं मार्जिन पकडून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे.
ठीक आहे, तर दोन्ही पण इथे आता डबल टिप मारून घेऊयात, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होईल. आणि जिथे जिथे सांगते डबल टिप मारायची तिथे शक्यतो तुम्ही सुद्धा मारून घेणार आहात, म्हणजे ते व्यवस्थित पॅक होतं प्रॉपर जसं पाहिजे तसं. ठीक आहे, त्यानंतर हे बघा हे या पद्धतीने आता आपण सरळ करून घेऊयात. ओके, आणि इथून आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हुकलूक पट्टी लावणं सोपं जाईल. तर बघा सेम दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण तसं सरळ करून घेऊयात इथे, आणि तिथे सुद्धा आपल्याला बघा इथे टीप मारून घ्यायची आहे. आता बघा टीप मारून झाल्यानंतर त्या साईडला थोडंसं एक्स्ट्राचं आहे बघा इथून, तर ते कट करून व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे आणि इकडचं सुद्धा एक्स्ट्राचं कट करायचं आहे. ठीक आहे, तर इकडचं सुद्धा कट करायचं दुसऱ्या पार्टचं, आणि हे बघा हुकलूक पट्टीच्या साईडचं सुद्धा. तर आता हे परफेक्ट आपलं कटोरी क्रॉस पट्टी साईड पार्ट जॉईन झालेला आहे. हे बघा बघितल्या बघितल्या लक्षात येतंय की एकदम परफेक्ट अशी फिनिशिंग आलेली आहे आणि क्रॉस पट्टी सुद्धा एकदम परफेक्ट लागली गेलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला इथे हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तर हुकलूक पट्टी ही आपल्याला जे काही अस्तर आहे ब्लाऊज पीस कटिंग केल्यानंतर उरलेलं त्यापासूनच आपण तयार करून घेणार आहोत. तर हे बघा इथे आता आपण हुक पट्टी कट करून घेतली, तर ती साधारणतः एक इंचाची कट करायची आहे आणि ती आपल्याला वरच्या साईडने लावायची असते, कारण की ती आतल्या साईडने असते म्हणून. ठीक आहे, तर बघा या पद्धतीने आता ती पट्टी वरच्या साईडला ठेवून आपल्याला पाव इंचाचं मार्जिन ठेवून अशा पद्धतीने आपण ती पट्टी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता ती पट्टी आपल्याला बघा ह्या पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करायची आहे आणि वरच्या साईडला आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर त्या शेजारून अजून एक टीप मारून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित हुकपट्टी लागली जाते. तर बघा आता इथे हुकपट्टी आपली लावून झालेली आहे, ती पण एकदम परफेक्ट अशी. त्यानंतर आता आपल्याला लूपपट्टी लावून घ्यायची आहे. तर जी काही लूपपट्टी आहे ती आपल्याला साधारणतः अडीच ते तीन इंचाची कट करायची असते. तर जे काही उरलेलं अस्तर आहे बघा त्यातून कट करून घेतली, ती ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला आतल्या साईडने आधी लावायची असते, कारण की ती वरच्या साईडला एक्स्ट्राची असते. त्यामुळे बघा मी बरोबर आतल्या साईडने ठेवून घेतली आणि साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा ही पट्टी आपण थोडीशी कट करून घेऊयात, म्हणजे इथे मी अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे. आणि बघा असं एक फोल्ड आणि अजून एक फोल्ड आणि दुसरं फोल्ड बरोबर जिथे जॉईंट करतो आपण पहिल्यांदा पट्टी त्यावरच येऊन बरोबर ही पट्टी लागली गेली पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर खालच्या साईडने थोडंसं फोल्ड करून सरळ करून घ्यायचं आहे आणि एक टीप मारून घ्यायची. त्याचबरोबर आता त्याच्या शेजारून सुद्धा बघा आपण एक टीप मारून घेऊयात आणि ही फायनली आपली लूप पट्टी लावून झालेली आहे. तर इथं मशीनवर लूप न करता मी हाताने लूप करणार आहे, कारण की कस्टमरला हाताने केलेले लूप हवे आहेत, कारण ते लवकर खराबसुद्धा होत नाही त्यामुळे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा आता हे हुक लूप पट्टी लावून झालेली आहे. त्यानंतर आता आपण गळापट्टी लावून घेऊयात. तर गळापट्टी साधारणतः एक इंचाची आणि क्रॉसमध्ये आपण काढलेली आहे, कारण की क्रॉस जो असतो तो स्ट्रेचेबल कपडा असतो. आणि बघा ह्या पद्धतीने साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा लावून घ्यायची आहे पट्टी. तर ही पट्टी जरा कमी पडेल, तर त्यासाठी आपण अजून थोडासा पट्टी कट करून घेऊयात याला जॉईन करण्यासाठी. आणि मग हे बघा ह्या पद्धतीने आपण ती पट्टी आधी जोडून घेऊयात. ठीक आहे, आणि मग ती आपण इकडच्या साईडने लावून घेऊयात. ते बघा इथे स्टार्टिंगला थोडंसं फोल्ड करायचं आणि साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून ही पट्टी आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तर इथे मी पायपिंग करत नाहीये, लक्षात राहू द्या, कारण की याचा जो बॅक नेक आहे तो डिझाईनचा आहे आणि पायपिंग जर केली तर ते बॅक नेक बॅक साईडचा आणि हे पुढचं मिसमॅच होईल, सो तसं होऊ नये, त्यामुळे मग इथे मी गळापट्टी लावून घेत आहे. ठीक आहे, तर बघा छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे दोन्ही पण साईडला. तर तुम्ही सुद्धा शक्यतो जर का तुमचा बॅक नेक डिझाईनचा असेल तर पुढे गळापट्टी लावायची आहे, पायपिंग करू नका. तर हे बघा आता इथे गळ्याला छोटे छोटे कट्स मारून झाले आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने डबल फोल्ड पट्टी करायची आहे आणि वरच्या साईडला आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप देताना जो काही पट्टीचा अस्तरचा कपडा आहे तो वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे आपली छान असं फिनिशिंग सहित गळापट्टी लागली जाईल. सेम त्याच पद्धतीने बघा इकडनं सुद्धा डबल फोल्ड करून आपण इथे गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, आणि व्यवस्थित मग ही दाबटीप देऊन आपण इथे गळापट्टी लावून घेतलेली आहे आणि इथे नंतर ब्लाऊज पूर्ण झाल्यावर आपण हातशिलाई करणार आहोत. तर बघा फायनली हा पुढचा भाग आपला पूर्ण स्टिच करून झालेला आहे. हुक पट्टी, लूप पट्टी, कटोरी, साईड पार्ट, गळापट्टी, क्रॉस पट्टी हे सगळं एकदम परफेक्ट व्यवस्थित आलेलं आहे. बघा गळ्याचा आकार सुद्धा हुक लूप पट्टी सेम आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहे. तर याचा जो काही बॅक नेक आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता बघा हा बॅक नेक आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर इथून बघा जी काही ब्लाऊजची उंची आहे त्याची मार्किंग करायची. तर इथे मी तेराला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर यावर आता जो काही पुढचा भाग आहे तो आपल्याला उलटा ठेवून घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, बॅक पार्ट सरळ ठेवायचा आणि पुढचा भाग उलटा ठेवायचा आहे शोल्डर जॉईन करताना. ठीक आहे, आणि हे मोजून घेणं सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे ब्लाऊजची उंची ही कमी जास्त होत नाही. तर हे बघा आता पुढचा भाग उलटा ठेवून बरोबर जिथे मार्किंग केलेली आहे तेवढं मार्जिन पकडून आपल्याला हे शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि बघा मी टीप मारली तर तिथे सुद्धा आपण डबल टिप देऊन घेऊयात. ठीक आहे, आणि दोन्ही साईडला स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं जेणेकरून ते लवकर ओपन होणार नाही. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. तर तिथे सुद्धा जी काही ब्लाऊजची उंचीची मार्किंग आहे त्यानंतर जेवढं काही उरलेलं आहे तेवढं मार्जिन पकडून आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे आणि शोल्डरला डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची आहे. तर बघा आता इथे शोल्डर जॉईन झालेला आहे. त्यानंतर काय करायचं बघा हे पार्ट सरळ करायचा आहे आणि शोल्डर हे कमी जास्त आहे त्यामुळे ते कटिंग करून सेम करायचं. बऱ्याचदा ते खूप सारे कमी जास्त होत नाही, किंचितच होतं, पण हा जो काही बॅक पार्ट होता तो डिझाईनचा होता, ते पण खूप मोठा पॅच होता, त्यामुळे मग तसं होऊ शकतं. तसं झालं तर मग तुम्ही सुद्धा ते सेम करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा सेंटरला मार्किंग केली हुकपट्टी बरोबर सेंटरला ठेवायची आणि हे व्यवस्थित आहे की नाही एकावर एक ते चेक करायचं. तर हे एकदम परफेक्ट आहे. ठीक आहे, तर दुसऱ्या साईडचं सुद्धा बघा लूप पट्टी एक्स्ट्राची सोडून सेंटरला ठेवून हे चेक करायचं. तर इथे बघा किंचितसं एक लाईन थोडंसं वरचं पार्ट जो आहे तो एक्स्ट्रा आहे, तर तो कट करून आपण सेम शेप करून घ्यायचा आहे, जेणेकरून मग व्यवस्थित आपल्याला बाही लावणं सोपं जातं आणि ते कमी जास्त सुद्धा होत नाही बाही. ठीक आहे, तर हे चेक केल्यानंतर बघा आता आपल्याला हा पार्ट सरळ ठेवायचा आहे आणि आता आपण इथे बाही जोडून घेऊयात. तर बघा बाही जे काय आहे ना ते दोन वेगवेगळ्या दोन साईडला ठेवून घ्यायचे आहेत आणि जो काही खोल भाग आहे तो पुढच्या साईडला असतो, तर तो पुढच्या साईडला घ्यायचा. तर ह्या पद्धतीने दोन्ही साईडच्या वेगवेगळ्या स्लीव्ज ठेवून घेतल्या. इथं बघा किंचित एक्स्ट्राचं कट करून घेतलंय मी, तर ते होऊ शकतं अस्तर ते जॉईन करताना, तर ते सेम करायचं. आणि बघा आता जी काही बाही लांबी आहे त्याची मार्किंग करून घ्यायची. तर बघा इथून मी आता दहाला मार्किंग करून घेते. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या स्लीव्हजला सुद्धा आपण दहाला मार्किंग करून घेऊयात. तर तुम्ही सुद्धा जी काही स्लीव्ज असेल तुमची त्याची बाही लांबीची मार्किंग करायची आहे आणि मार्किंग नंतर जेवढं उरतंय ना तेवढं तुम्हाला मार्जिनमध्ये पकडायचं आहे. तर बघा इथे छोटा कट मारला, खालचा पार्ट सरळ ठेवला, त्यावर स्लीव्ज आपल्याला उलटी ठेवायची आणि जो काही खोल भाग आहे तो पुढच्या साईडला येईल याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा आता आपण इथे बाही जोडून घेऊयात. तर बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जेवढं उरतंय तेवढंच आपल्याला इथे मार्जिनमध्ये पकडायचं आहे आणि त्यानंतर ही बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा बाही लावताना अजिबात खेचायची नाहीये, म्हणजे ती खूप जास्त होणार नाही, थोडीशी एक्स्ट्रा झाली तर चालेल, पण खूप खेचून जर घेतलं तर ती खूप एक्स्ट्रा होईल आणि मग काय होईल आपण ते कट करू आणि मग बाही आपल्याला व्यवस्थित फिटिंगला बसणार नाही. ठीक आहे, त्यामुळे न खेचता ती अलगद लावून घ्यायची. तर बघा व्यवस्थित लागली गेलेली आहे, परफेक्ट एकदम. त्यानंतर बघा मुंड्यातले जॉईंट आणि ते व्यवस्थित एकावर एक आहेत का ते चेक करायचं, तर व्यवस्थित आहे. ठीक आहे, आता सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची स्लीवसुद्धा जोडून घेऊयात. त्यानंतर बघा आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची स्लीवसुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. तर त्या स्लीवचं सुद्धा आपल्याला व्यवस्थित सेंटर काढायचं आहे आणि मग ती बाही बघा आपल्याला हे बघा सेंटर कट केल्यानंतर उलटी ह्या पद्धतीने ठेवायचं आणि जो खोल भाग आहे तो व्यवस्थित पुढे घ्यायचा आहे आणि बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जेवढं उरतंय तेवढं मार्जिन पकडून आपल्याला ही बाही जॉईन करून घ्यायची आहे. तर बाही जोडताना ती अजिबात खेचायची नाही, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तर तो लक्षात राहू द्या, कारण की तो गोलाकार असतो आणि आपल्याला लावताना अवघड गेलं की आपण तो खेचत चालतो आणि मग ते चुकण्याचे चान्सेस असतात. तर हे बघा आता ही बाही व्यवस्थित लागली गेलेली आहे. तर आता हे सुद्धा आपण मुंड्यातले जॉईंट वगैरे व्यवस्थित आहे की नाही ते चेक करायचं. हे बघा अशा पद्धतीने तर व्यवस्थित आहे आणि इथे सुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे एकावर एक. ठीक आहे, त्यानंतर आता आपण दोन्ही साईडच्या बाहीला डबल टिप देऊन घेऊयात. तर शक्यतो इथे डबल टिप द्यायची असते. तर मी तुम्हाला सांगितलं बघा कटोरीचं टक्स टाकताना, साईड पार्ट आणि कटोरी जोडताना, क्रॉसपट्टीच्या वेळेस, बाहीच्या वेळेस, शोल्डरच्या वेळेस, तर जिथे जिथे सांगते डबल टिप द्यायची आहे तर तिथे तुम्ही सुद्धा आवर्जून डबल टिप द्यायचीच आहे. म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित शिवला जातो, तो जास्त दिवस टिकतो, लवकर ओपन होण्याचे चान्सेस राहत नाही. ठीक आहे, तर बघा आता एक साईडची बाही झालेली आहे, सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडच्या बाहीला सुद्धा डबल टिप देऊन घेतोय.
आणि डबल टिप देताना जो काही आतला कपडा आहे तो कुठे शिलाईमध्ये येणार नाही याची सुद्धा काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर बघा आता दोन्ही साईडच्या स्लीव्ज एकदम परफेक्ट लागल्या गेलेल्या आहे आपल्या. तर आता फायनली आपल्याला टाकायची आहे ब्लाऊजला फिटिंग. तर त्याआधी बघा अशा पद्धतीने कडेला आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे मग काय होतं की आपली व्यवस्थित फिटिंग टाकणं आपल्याला सोपं पण जातं आणि महत्त्वाचं म्हणजे इथे इंटरलॉकची आतल्या साईडनी गरज पडत नाही, त्यामुळे मग आपण हे जॉईन करून घेतो आणि जे काही एक्स्ट्राचं असेल ते सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित बघा एकसारखं आपण इथे करून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने बघा इकडच्या साईडचं सुद्धा आपण व्यवस्थित एकावर एक ठेवून जोडून घेऊयात. आणि इथे खूप म्हणजे खूप कमी, जेवढं शक्य आहे तेवढं कमी मार्जिन पकडून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची असते. यामध्ये खूप मार्जिनला पकडू नका, नाहीतर मग पुन्हा मार्जिन कमी राहते. ठीक आहे, तर इथे सुद्धा बघा जे काही थोडंफार एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेऊयात आपण आणि ते सरळ करून घ्यायचं आहे. तर आता बघा हे व्यवस्थित झालेलं आहे दोन्ही साईडने टीप मारून. तर आता इथे आपल्याला टाकायची आहे ब्लाऊजला फिटिंग. तर ब्लाऊज हा आपण उलटा करून घ्यायचा आहे. जिथे टीप मारली आहे बघा तिथे व्यवस्थित अशा पद्धतीने प्रेस करून ते सरळ करून घ्यायचं, कारण की हा ब्लाऊज पीस थोडा कडक आहे आणि मग आपली फिटिंग चुकायला नको. त्यामुळे मग कुठलाही ब्लाऊज असो बऱ्याचदा तर व्यवस्थित अशा पद्धतीने प्रेसच करून घ्यायचं आहे तुम्ही, म्हणजे तुमचंसुद्धा काही चुकणार नाही. ठीक आहे, तर बघा आता उलटा करून झाला. त्यानंतर सेंटरला हुक पट्टी आणि एक्स्ट्राचं लूप पट्टी सोडून एकावर एक ठेवून आपण इथे पिन लावून घेतलेली आहे, म्हणजे आपली फिटिंग चुकणार नाही. आणि त्यानंतर हे बघा हुक पट्टीपासून टेप ठेवायचा आहे आणि छातीचा चौथा भाग म्हणजेच इथे बघा छत्तीचा चौथा भाग नऊ, नऊ चौक छत्तीस, तर नऊला मार्किंग केलेली आहे. दुसऱ्या साईडला लूप पट्टी जी आहे एक इंचाची एक्स्ट्रा ती सोडून टेप ठेवून नऊला मार्किंग करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला खालच्या साईडला टाकायचा आहे कमरेचा चौथा भाग. तर इथे कमर आहे चौतीस, तर चौतीसचा चौथा भाग होतो साडेआठ. तर इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीने आपल्याला हुक पट्टीपासून टेप ठेवून जी काही कमरेचा चौथा भाग आहे त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. त्यानंतर लूप पट्टीची एक्स्ट्रा सोडून एक इंचाची मग आपल्याला कमरेच्या चौथ्या भागाची मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला दंडघेरचं मार्किंग करायची आहे. तर तुमचा जो काही दंडघेर आहे त्याचं तुम्हाला निम्म घ्यायचं आहे. तर हे बघा इथे मी सव्वा पाचला मार्किंग करून घेते, कारण की याचा दंडघेर आहे साडेदहा. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बघा व्यवस्थित सव्वा पाचला मार्किंग करायची आहे. तर तुम्ही सुद्धा जो काही तुमचा दंडघेर असेल दहा अकरा बारा त्याचं निम्म घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्याची मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर काय करायचं आता हे बघा इथे मुंडा चेक करायचा इथून, तर तो आला आठ, बरोबर फिटिंगच्या तिथे जे काही पॉईंट आहे ना तिथपर्यंत. दुसऱ्या साईडचा पण चेक करून घ्यायचा आहे, तर ते पण आलं आठ. याचाच अर्थ दोन्ही साईडचा एकदम परफेक्ट आहे. बऱ्याचदा एखाद दोन लाईन इकडे तिकडे होऊ शकतं, त्यामुळे मग ते चेक करायचं. आणि बघा अशा पद्धतीने ही फिटिंगची लाईन आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा एकदम सरळ फिटिंगची लाईन आलेली आहे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपण मार्किंग करून घेऊयात. तर स्लीवची मार्किंग ह्या पद्धतीने व्यवस्थित सरळ करायची आहे, लक्षात राहू द्या. आता ही आपली फिटिंगची मार्किंग करून झालेली आहे. तर एक्झॅक्टली त्यावरच आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा व्यवस्थित स्टार्टिंगला आधी लॉक करायचं आणि बरोबर त्यावर आपण इथे टीप मारून घेऊयात. तर बरोबर मुंड्याचे जॉईंट वगैरे व्यवस्थित एकावर एक पकडायचं, इथे खाली सुद्धा, आणि मग टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, तर एक साईडची टीप मारून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडची टीप सुद्धा मारून घेऊयात. तर तिथे सुद्धा बघा स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे, हे व्यवस्थित सरळ पकडायचं आहे, इथे मुंड्यातले जॉईंट सुद्धा आणि इथे खाली फायनली. ठीक आहे, तसं थोडं थोडं पकडत व्यवस्थित फिटिंगची टीप टाकून घ्यायची आहे. इथे खाली लॉक सुद्धा करायचं. त्यानंतर बघा साधारणतः पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला दोन तीन एक्स्ट्राच्या टिपा मारून घ्यायच्या आहे. हे बघा या पद्धतीने. ठीक आहे, सेम या अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा एक्स्ट्राच्या दोन तीन टिपा आपल्याला मारून घ्यायच्या आहे. आणि ते तुमच्या लक्षात येईल की आपली जी काही फिटिंगची टीप आहे ती एकदम परफेक्ट सरळ सुद्धा आलेली आहे. तर बघा आता आपण हा ब्लाऊज सरळ करून तुम्हाला दाखवते की तो कसा दिसतोय ते. हे बघा फिटिंगची टीप एकदम सरळ व्यवस्थित प्रॉपर आलेली आहे. हे व्यवस्थित प्रेस करून घेऊयात कारण की याचा कपडा थोडासा कडक होता. हे बघा, आणि बरोबर इथे सेंटरला ठेवून इथे एक पिन लावून घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण की हुकलूक पट्टी आता आपण नंतर लावूयात. तर फायनली हा छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज आपला पूर्ण स्टिच करून झालेला आहे. फिटिंगसुद्धा एकदम परफेक्ट आलेली आहे. हे बघा कटोरीचा शेप, कटोरीचा आकार जो काही आहे तो सुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे. गळ्याचा आकार, हुकलूक पट्टी, हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हे बघा हा जो काही बॅकनेक आहे तर त्याचा लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ह्या बॅकनेकची डिझाईनसुद्धा खूप छान आहे आणि मी अगदी सोप्या पद्धतीने सुद्धा सांगितलेली आहे. आणि नक्कीच आता तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या बॅकनेकमुळे आपल्या ह्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लुकसुद्धा आलेला आहे. सो तुम्हीसुद्धा कटोरी ब्लाऊज ह्याच पद्धतीने स्टेप बाय स्टेप शिवा, म्हणजे तुमचंसुद्धा एकदम परफेक्ट येईल, काहीही चुकणारसुद्धा नाही. आणि मी ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्या काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्हीसुद्धा नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमचासुद्धा कटोरी ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल. फिटिंगसाठीच्या ज्या काही टिप्स आहे, हुकलूक पट्टीसाठीच्या, कारण बऱ्याचदा आपण लूप पट्टी ही एक्स्ट्राची असते पण तुमच्या ते लक्षात येत नाही आणि ते तुम्ही कटोरीवर लावतात आणि मग पुन्हा तुम्हाला वाटतं की कटोरी एक साईडची छोटी एक साईडची मोठी झाली. सो तसं होऊ नये, त्यासाठी ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करून तुम्हीसुद्धा ब्लाऊज शिवायचा आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, तर फायनली हा आपला छत्तीस साईजचा पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि तुम्हीसुद्धा या स्टेप बाय स्टेप नक्की शिवून बघा. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्या वेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.